ओल्या हरभऱ्याचं सीझन आहे, तर चला म्हटलं ओल्या हरभऱ्याची भाजी बनवूया. तर इथे मी एक वाटी हरभरे तव्यावर डाग येईपर्यंत भाजून घेतले आहेत आणि अशा प्रकारे अर्धे हरभरे बारीक करून घेतले आहेत आणि अर्धे तसेच ठेवलेले आहेत. आता एक वाटण तयार करून घेऊ. त्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आणि कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये जिरे मोहरी टाकू. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा मिनिटभर परतून घेऊ. कांदा परतून झाला की तयार केलेलं वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कट करून घेतलेला टोमॅटो टाकू, तो सुद्धा परतून घेऊ. टोमॅटो परतून झाला की यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. सुके मसाले टाकायचे आहेत. एक चमचा मी लाल मिर्च पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. परतून घेऊ. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकू. ओले हरभरे टाकायचे आहेत. मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये एक ग्लास कोमट पाणी टाकू. पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी थोडासा शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊन त्याचा कूट तयार केलेला होता ते टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. झाकण ठेवून भाजी चार ते पाच मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी आपली तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया पुढील रेसिपीमध्ये.